गुड मॉर्निंग मॅडम, नाश्ता तयार आहे. सर तुमची वाट पाहत आहे. ती एक तेजस्वी हास्य घेऊन म्हणाली. तर तुम्ही तुमच्या दुसऱ्या दिवसासाठी तयार आहात का? गीतांजली मान हलवत म्हणाली आणि तिच्या मनात निर्माण झालेली चिंता दाबवण्याचा प्रयत्न करत जबरदस्तीने हसली. हो नॅन्सी, मी तयार आहे. तिला भूक नव्हती, पण तिला माहीत होतं की तिला खाली जावे लागेल. शिवराज नेहमीच तिला दिवस निघण्यापूर्वी जेवायला सांगायचा आग्रह करत असे आणि तिला कोणताही संशय घ्यायचा नव्हता. ते नाश्त्यासाठी खाली जात असताना गीतांजलीच्या मनात परस्पर विरोधी विचार येत होते. तिला विद्यापीठ टाळायचे होते, तिच्या वाटेवर असलेल्या यातनांपासून वाचायचे होते, पण तिला शिवराजला निराश करायचे नव्हते. त्याने तिच्यासाठी खूप काही केलं होतं आणि फक्त एका दिवसानंतर हार मानणं हे अपयशासारखे वाटत होते. ती जेवणाच्या खोलीत पोहोचली तेव्हा शिवराज आधीच बसला होता आणि कॉफीचा कप घेऊन सकाळचं वर्तमानपत्र वाचत होता. ती बसली असताना त्याने तिच्याकडे पाहिले, पण सुरुवातीला तो काहीच बोलला नाही. तिच्या तोंडाच्या कोपऱ्यात थोडीशी कुरकुर जाणवली, जणू काही त्याला तिची अस्वस्थता जाणवत होती, पण ती कशी हाताळायची हे त्याला माहीत नव्हतं. गुड मॉर्निंग, गीतांजली शांतपणे बडबडली. तिला न जाणवणारे एक स्मित हास्य जबरदस्तीने केले. शिवराजने त्याचे वर्तमानपत्र खाली ठेवले आणि बराच वेळ तिच्याकडे पाहिले. गुड मॉर्निंग, तू दुसऱ्या दिवसासाठी तयार आहेस का? ती त्याच्या नजरेला न पाहता तिच्या ताटाकडे एकटक पाहत राहिली. हो, ती हळूवार म्हणाली, जरी तिच्या जिभेवर खोटेपणाची चव कडू वाटत होती. खरं सांगायचं तर तिला घरी राहून विद्यापीठाच्या क्रूर जगापासून लपून राहण्याशिवाय काहीच नको होतं, जिथे तिला बहिष्कृत वाटले. ते शांतपणे जेवत असताना गीतांजलीच्या मनात शंका आणि भीतीचे वादळ घोंगावत होते. जर आजचा दिवस कालपेक्षा वाईट असता तर? जर छळ वाढला तर? तिला माहीत नव्हते की ती आणखी किती सहन करू शकते, पण तिच्याकडे पर्याय नव्हता. तिला जावे लागेल. नाश्ता झाल्यावर शिवराज तिच्याकडे वळला. लक्षात ठेव, सर्व काही ठीक होईल. तुला काही हवे असेल तर मला किंवा नॅन्सीला फोन करायला अजिबात संकोच करू नको. त्याच्या दयाळू हावभावावर गीतांजली फक्त मान हलवत होती. तिचे मन आधीच येणाऱ्या दिवसाकडे वळत होते. नाश्ता केल्यानंतर गीतांजली गाडीत बसली. तिला विद्यापीठाच्या प्रवासाची भीती वाटत होती. जसजसे कॅम्पस समोर येत गेले तसतसे तिची नाडी वेगवान झाली. एकेकाळी तिला उत्साहाने भरलेले सुंदर मैदान आता एका तुरुंगासारखे वाटू लागले, ज्यातून ती सुटू शकत नव्हती. दिवस हळूहळू जात होता. प्रत्येक तास अनंत काळासारखा पुढे सरकत होता. वर्गात गीतांजली लेक्चरवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे मन आदल्या दिवशी तिची थट्टा करणाऱ्या विद्यार्थ्यांकडेच फिरत होते. तिचे डोळे तिच्यावर दिसत होते, तिचा न्याय करत होते, तिला वेगळे करत होते. दुपारच्या जेवणाच्या वेळी ती कॅफेटेरियाच्या एका शांत कोपऱ्यात एकटी बसली होती, कोणाचेही लक्ष जाणार नाही या आशेने. पण कालच्या त्याच गटाला तिला सापडायला वेळ लागला नाही. आधीची मुलगी नताशा तिचे उत्तम प्रकारे स्टायलिश केस आणि डिझायनर कपडे घालून एक मजेदार हास्य घेऊन गीतांजलीच्या टेबलकडे गेली.
बघ कोण आहे ती, ती मुलगी उपहासाने म्हणाली. अजूनही त्या दुपट्ट्याला चिकटून आहे. मला दिसतंय. तुला माहिती आहे, तू जर तो सोडून दिलास तर तुला त्यात बसता येईल. तिने पुढे हात केला. गीतांजलीचा दुपट्टा दुरुस्त करण्याचं नाटक करत तिच्या बोटांनी मुद्दाम पुन्हा गीतांजलीच्या खांद्यावरून तो घसरवला. गीतांजली गोठली. तिचा घसा घट्ट झाला, कारण तिला भीतीची लाट जाणवली. नताशाच्या मैत्रिणी तिच्या मागे क्रूरपणे हसल्या. त्यांचे डोळे द्वेषाने चमकत होते. अरे, पुन्हा एकदा तेच झालं, कालचा मुलगा आर्यन म्हणाला, जणू काही हा एक मोठा विनोद आहे असे हसत. माफ कर, मला ते स्पर्श करायचा नव्हता. सर्व गट हास्याने भरला. त्यांचे आवाज गीतांजलीच्या कानात घुमत होते. तिला गुदमरल्यासारखे वाटत होते. कॅफेटेरियाच्या भिंती तिच्यावर आदळत होत्या. ती पटकन उभी राहिली. तिचे शरीर थरथर कापत होते आणि खोलीतून पळून गेली, कारण ती त्यांच्या क्रूरतेला सहन करू शकली नाही. गीतांजलीला तिची छाती दबल्यासारखे वाटत होती. तिला ओरडायचे होते, रडायचे होते, पण त्याऐवजी ती तिथेच उभी होती, सुन्न आणि शक्तिहीन. ती गर्दीत एकटी होती, इतरांच्या क्रूरतेत बुडत होती. घरी परत येईपर्यंत गीतांजली शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या थकली होती. ती आता ते सहन करू शकत नव्हती. अपमान, छळ, एकटेपणा, ते खूप जास्त होते. ती सरळ तिच्या खोलीत गेली. तिचे पाय तिला वाहून नेऊ शकले नाहीत, कारण तिने दार मागे लावून घेतले. ती बेडवर कोसळली. गुडघे छातीशी धरून अश्रू बाहेर पडले. मी हे करू शकत नाही, ती स्वतःशीच कुजबुजली. तिचा आवाज थरथरत होता. मी परत जाऊ शकत नाही. नॅन्सीने गीतांजलीचं विचित्र वागणं लक्षात घेतलं आणि दार ठोठावलं. मॅडम, सगळं ठीक आहे ना? तुम्ही दार का लावलं? निघून जा नॅन्सी, गीतांजली मंदपणे ओरडली. तिचा आवाज उशीने दाबला होता. मी ठीक आहे. काहीतरी भयंकर गडबड आहे असे जाणून नॅन्सीने भुसभुशीत केली. पण तिने पुढे प्रयत्न केले नाहीत. तिला माहिती होतं की गीतांजलीला जागेची आवश्यकता आहे. त्या संध्याकाळी नंतर शिवराज घरी आला. घरातले तणावपूर्ण वातावरण त्याला दिसले. त्याला नॅन्सी गीतांजलीच्या दाराशी उभी असलेली दिसली. ती स्पष्टपणे काळजीत होती. ती आत का बंद आहे? शिवराजने विचारले. त्याचे कपाळ कुरवाळत होते. मला माहीत नाही साहेब. ती विद्यापीठातून परत आल्यापासून बाहेर आलेली नाही. शिवराजने दार जोरात ठोठावले. गीतांजली, दार उघड. बराच वेळ थांबल्यानंतर दार किंचित उघडले. गीतांजली तिथेच उभी होती. तिचा चेहरा फिकट पडला होता. तिचे डोळे रडण्याने सुजले होते. आजचा दिवस खूप धावपळीचा होता, त्यामुळे मला बरं वाटत नाहीये, ती बडबडली. मला फक्त आराम करायचा आहे. शिवराज काळजीत होता, पण तिला जास्त धक्का द्यायला तयार नव्हता. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. गीतांजली, तुला काहीतरी खाण्याची गरज आहे. मग तू काही औषधे घेऊन आराम करू शकतेस. माझ्यासोबत जेवायला ये. गीतांजली संकोचली, पण शेवटी तिने होकार दिला. ती वाद घालण्यास इतकी थकली होती की तिला काही कळेना.
रात्रीच्या जेवणाच्या वेळी वातावरणात शांतता होती. गीतांजली तिच्या ताटात जेवण ढकलत होती, क्वचितच चाखत होती. शिवराजने तिला बारकाईने पाहिले. त्याची चिंता वाढत होती. त्याला माहीत होते की काहीतरी खूप वाईट आहे, पण तो तिला बोलण्यास भाग पाडू इच्छित नव्हता. बराच वेळ थांबल्यानंतर शेवटी गीतांजली बोलली. तिचा आवाज थरथरत होता. मला विद्यापीठ सोडायचे आहे. शिवराजचा काटा हवेतच थांबला. त्याने तिच्याकडे पाहिले. त्याचे डोळे थोडेसे आकुंचन पावले. काय? मी आता हे करू शकत नाही. हे खूप झाले, गीतांजली कुजबुजली. तिचा आवाज तुटला. मला सोडायचं आहे. शिवराज थोडा पुढे झुकला. गीतांजली, तू नुकतीच सुरुवात केली आहे. काय झालं? मला सांग. खरंच काय चाललंय? गीतांजली गप्प राहिली. तिचे हात तिच्या मांडीवर थरथरत होते. तिला अपमान पुन्हा अनुभवायचा नव्हता, पण त्या सगळ्याचे ओझे एकट्याने सहन करणे खूप जास्त होते. शिवराजची नजर मंदावली. आणि त्याने तिचा हात पुढे करत हळुवारपणे तिचा हात तिच्यावर ठेवला. खरं सांग गीतांजली, काय झालं? तो आग्रह करत होता. त्याचा आवाज मंद पण काळजीने भरलेला होता. तिच्या डोळ्यात अश्रू आले जेव्हा तिने त्याच्याकडे पाहिलं. ते मला त्रास देतात, ती कुजबुजली. तिचा आवाज ऐकू येत नव्हता. दररोज ते माझी थट्टा करतात, माझा अपमान करतात. ते अगदी. ती थांबली. तिचा आवाज गुदमरत होता, कारण तिला आठवले की मुलगा तिचा दुपट्टा ओढत होता. त्यांनी माझा दुपट्टा घेतला. त्यांनी सर्वांसमोर माझा अपमान केला. शिवराजचा जबडा घट्ट झाला. त्याच्या मुठी त्याच्या बाजूला आवळल्या गेल्या. तिच्याशी कोणी असे वागले या विचाराने त्याचे रक्त उकळू लागले. त्यांनी काय केले? राग जमिनीखाली भिजत होता, पण त्याने त्याचा आवाज शांत ठेवला. शांत आणि नियंत्रित संयम राखण्यासाठी त्याने खोल श्वास घेतला. आणि तुला त्यांच्यामुळे कॉलेज सोडायचे आहे का? गीतांजली मान हलवत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. मी हे करू शकत नाही. मी आता त्यांना तोंड देऊ शकत नाही. शिवराज उभा राहिला आणि टेबलाभोवती फिरला. तिच्यासमोर गुडघे टेकले. त्याने तिचे अश्रू हळुवारपणे पुसले. गीतांजली, तू त्यांना तुटू देऊ शकत नाहीस. तू यापेक्षाही बलवान आहेस. मला ताकद वाटत नाहीये, ती कुजबुजली. सामर्थ्य म्हणजे कधीही कमकुवत न वाटणे असे नाही. ते उभे राहण्याबद्दल आहे. जरी तुला असे वाटत असले तरी ते तू करू शकत नाही, शिवराज ठामपणे म्हणाला. तुला कोणालाही तुझा अपमान करू देण्याची गरज नाही. तुलाही इतरांइतकाच तिथे असण्याचा अधिकार आहे. त्यांना ते तुमच्याकडून हिरावून घेऊ देऊ नको. गीतांजली त्याच्या डोळ्यात पाहत होती. त्याच्या बोलण्यात प्रामाणिकपणा आणि उत्साह दिसत होता. तो फक्त तिला सांत्वन देण्यासाठी बोलत नव्हता. त्याचा तिच्यावर खरोखर विश्वास होता आणि पहिल्यांदाच तिला आशेचं किरण जाणवलं. मी प्रयत्न करेन, ती कुजबुजली. मी एवढंच विचारतोय, शिवराज तिचा हात दाबत हळुवारपणे म्हणाला. पण गीतांजली, स्वतःला कधीही सोडू नकोस. तू त्याहूनही जास्त किमतीची आहेस. Thank you, ती कुजबुजली. तिचा आवाज भावनेने भरलेला होता. माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. शिवराजने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला धीर दिला. ते शांत खोलीत बसले असताना गीतांजलीने मन हळूहळू हलके होऊ लागले.
ती अजूनही जगाला तोंड देण्यास तयार नव्हती, पण कदाचित ती जितकी एकटी होती तितकी ती नव्हती. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.